अगस्ती सहकारी साखर कारखान्याची 30वी वार्षिक सभा संपन्न झाली. या सभेत सभासद तसेच आमदार किरण लहामटे, अमित भांगरे, BJ Deshmukh यांनी कारखान्यातील भ्रष्ट अधिकाऱ्यांवर कारवाई झालीच पाहिजे असे विधान केले. या भ्रष्ट अधिकाऱ्यांना फक्त निलंबित केलं गेलंय, पण त्यांच्यावर कोणत्याही प्रकारची कारवाई केली नाही. ही कारवाई व्हावी अशी मागणी या सर्वांनी केली.
6 महिन्यानंतर ऐकायला येतं की अधिकारी भ्रष्टाचार करतात, कमिशन घेतात. आणि एका पत्रकाराने मला येऊन सांगितलं, दाखवलं कशा पद्धतीनं कमिशन खात्यावर वर्ग झालेलं आहे अधिकाऱ्यांच्या. त्या दिवसापासून कारखान्याची पायरी चढायची अजिबात इच्छा राहिली नाही, हे नम्रपणानं मला सभासदाला सांगायचं आहे. त्याला तुम्ही काढून टाकलं, तुमचा आभार.
अशी अनेकदा आवाज उठवून देखील या भ्रष्ट अधिकाऱ्यांवर कारवाई होत नाही. यांना का पाठीशी घातलं जातंय, यामागे काय गुपित आहे हा शोधाचा विषय आहे. वार्षिक सभेत झालेल्या चर्चेनंतर प्रत्यक्षात या दोषींवर गुन्हा दाखल होऊन त्यांनी केलेल्या भ्रष्टाचारासंदर्भात चौकशी होऊन सर्व रक्कम त्यांच्याकडून वसूल केली गेली पाहिजे अशी जनमानसात चर्चा सुरू आहे. कारखाना ही शेतकऱ्यांची कामधेनू आहे, ती वाचण्यासाठी सर्व प्रयत्न करतात. त्यात कामगार, प्रशासन, सभासद, सर्व उत्पादक, शेतकरी कायमच कारखान्याला सहकार्य करतात, परंतु भ्रष्ट अधिकारी भ्रष्टाचार करून देखील यांच्यावर कारवाई होत नाही. या बोक्यांनी खोके घेऊन देखील यांना का वाचवलं जातंय, या सर्व विषयाचा पाठपुरावा जनप्रधान न्यूजच्या माध्यमातून आम्ही करणार आहोत. त्यासाठी पहा आमचा स्पेशल रिपोर्ट, बोक्यांनी घेतले खोके.
कोण भ्रष्टाचारी होते, कोण घागरीचे शुक्राचार्य आहेत, बुराक पडलेले, चौकशी झाली पाहिजे, कारवाई झाली पाहिजे आणि वसुली झाली पाहिजे, ही आमची मागणी आहे. त्या बाबतीमध्ये आपण विचार करा. निलंबित करणं हा फक्त उपाय होऊ शकणार नाही.
आणि गायकर साहेब, जे काही सभासदांनी मागणी केली आहे का ज्यांनी कोणी मागच्या काळामध्ये भ्रष्टाचार केलाय त्याला आपण निलंबित केलंय, त्याच्यावर एका महिन्याच्या आतमध्ये कारवाई झाली पाहिजे, हा शब्द देखील तुम्ही द्या, जेणेकरून पुढच्या लोकांना चाप बसल, ती काय गोष्ट चुकीची करणार नाही.
मला सांगावं, 2019च्या आधी गाड्यांचे डिझेल डिझेल जात होतं ना. मुंबईची कोणत्याही पक्षाची सभा असू द्या, इथून कारखान्याच्या गाड्या जायच्या. प्रथा मोडली ना आपण ती. आमचं भगवं वादळ येणार आहे, पण आमचं गुलाबी वादळ येणार आहे, पण रुपया घेणार नाही बरं का. म्हणजे असं परत कुणीतरी म्हणायचं का कारखान्याचाच पैसा वापरला तिथं, असं काही होणार नाही. वाटलं तर कारखान्यावर जेवायला पण घालू नका बरं का, नाही तर उद्या कुणीतरी म्हणायचं कारखान्याचा आजी दादाला चहा पाजला. इच्छाच नाही. आत्तापर्यंत जे केलंय ते प्रामाणिकपणानं केलं. लोकांनी जी काही संधी दिली ती प्रामाणिकपणानं. सांगावं गायकर साहेबांनी की रुपयाला लागी नाही का ह्या कारखान्याचे नाही कुठल्याच याला. पण आता माझी विनंती आहे, सगळ्यांची जी इच्छा आहे तर करा एकदाची कारवाई.
हा चोर आहे तर चोरच ना. मला तर वाटतं ना, आमच्या आमदारांच्या दर पंचवार्षिकला प्रॉपर्ट्या जाहीर करायला लावतात ते. आतापर्यंत जप्त कुणाची झाली असं काही कळालं नाही मला. तसं मला वाटतं संचालक मंडळालाही तसंच करावं आणि अधिकाऱ्यांनाही तसंच करावं.
Shashikant Sarode, Janpradhan news.